नमस्कार मित्रांनो, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अखेरच्या दिवशी डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी, म्हणजे खरं तर काय संदर्भ आहे मला अजूनही याचं कळलं नाही, कारण टी व्ही चॅनलवर काही अख्खं मुलाखत दाखवली नाही, पण मुलाखतीदरम्यान त्यांनी शिवसेनेत खास करून बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर उद्धव ठाकरेंच्या हातात शिवसेना आल्यानंतर कशा प्रकारची संस्कृती होती त्याबद्दल वक्तव्य करताना शिवसेनेमध्ये पद हवं असेल तर दोन मर्सिडीज गाड्या द्या अशा प्रकारचं धोरण होतं. अर्थात हे सगळेजण उद्धव ठाकरे मर्सिडीज चालवतात, बाकी सगळे संजय राऊत वगैरे यांच्या गाड्या कुठून येतात कल्पना नाही. <clears throat> मागे देखील त्याच्यावर आरोप झाले होते, पण नीलम गोऱ्हेंनी आज जे वक्तव्य केलं त्याच्यामुळे अनेकांना असं वाटायला लागलं की बहुतेक हे सगळे लोक ज्या गाड्या चालवतात त्या अशाच कोणाकोणाच्या तरी देणग्यातनं आलेले आहेत. पण हा आरोप उद्धव ठाकरेंना आणि संजय राऊतांना जिव्हारी लागला. म्हणजे त्यांनी लगेच पत्रकारांशी संवाद साधला, दोघं जण बाजूबाजूला बसले होते आणि उद्धव ठाकरेंचा चेहरा तर असा उदास झाल्यासारखा दिसत होता. संजय राऊत आपल्या लढवय्या बाण्यामध्ये त्यांनी नीलम गोऱ्हेंना आव्हान देऊन टाकलं की जर तुम्ही चार वेळेला आमदार होतात तर पदासाठी मिळून तुम्ही आठ मर्सिडीज गाड्या दिल्या, त्याच्या पावत्या दाखवा. आता जे गाड्या देतात ते काय पावत्या घेऊन गाड्या देणार का? आणि पावत्या दाखवल्या तरी त्या काय स्वतःच्या नावाने का, म्हणजे ठीक आहे. पण त्यांनी नीलम गोऱ्हेंना आव्हान दिलं, नीलमताईंनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितलं की माझ्या बाबतीत असं काही झालं नाही, आमदार झाल्यावर मला पक्षाला एक पैसाही द्यावा लागला नाही आणि त्यामुळे पण हे अशा प्रकारच्या गोष्टी शिवसेनेमध्ये ज्या लोकांनी उद्धव ठाकरेंभोवती कोंडाळं केलं होतं त्या लोकांकडून चालायच्या असं त्यांच्या बोलण्याचं सार होतं. लगेच त्याच्यानंतर शिवसेनेच्या उरल्या सुरल्या महिला नेत्यांपैकी एकमेव मुलुख मैदान तोफ म्हणून ओळख असलेले दोन, खरं तर प्रियंका चतुर्वेदी पण आहेत पण ते इंग्लिशमध्ये बोलतात आणि हिंदीत बोलतात, मराठीतली तर सुषमाताई अंधारे यांनी पण एक पत्रकारांशी संवाद साधला किंवा व्हिडिओ केला यूट्यूबवर आणि त्याच्यात त्यांनी डॉक्टर नीलमताई गोऱ्हेंचा इतिहास लोकांपुढे आणण्याची त्रासदी घेतली, तर म्हणजे त्याचे कष्ट घेतले आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे नीलमताई गोऱ्हेंनी वेगवेगळे पक्ष बदललेले आहेत.
कशा प्रकारे त्या शिवसेनेत असताना पुण्यात राहून गिरीश भाऊ बापटांसाठी काम करत होत्या, म्हणजे ते तिकडे आमदार होते आणि त्यांची संघटना तिकडे वाढवण्याचं, त्यांचं काम करण्याचं काम नीलमताई करत होत्या. म्हणजे शिवसेनेत राहून भाजपाची मदत करत होत्या. अर्थात तेव्हा शिवसेना भाजपा युती होती, पण त्याच्या आधी त्या कशा पी एम टीच्या बसने जायच्या आणि आमदार झाल्यावर त्यांच्याकडे किती गाड्या आल्या, माझ्याकडे एकच गाडी आहे आणि त्या गाडीचे हफ्ते मी भरतीये. मग गाड्यांवरनं साड्या, साड्यांवरनं ज्वेलरी, मग नेकलेस, डूल, सगळा हिशोब सुषमाताई अंधारेंनी नीलम गोऱ्हेंचा करून टाकला. पण सांगायचा मुद्दा हा की आज उबाठा सेनेची अशी अवस्था आहे की खरोखर बाप बेटा आणि संजय राऊत तिघच जण राहतील, कदाचित सुषमा अंधारे राहतील, अशी परिस्थिती आहे. आणि अशी परिस्थिती असताना जे लोक आता सोडून जात आहेत ते काही बाही आरोप करत आहेत. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकार्यांनी जो मुख्य आरोप केला तो हिंदुत्वाची विचारधारा बदलण्याचा आरोप केला. पण आता तर म्हणजे जे सोडून चालले आहेत त्यांच्याकडनं वाटेल ते आरोप केले जात आहेत आणि एका प्रकारे मलाही उबाठा सेनेची दया आली. अरे काय चाललंय, म्हणजे खरंच या लोकांना इतकं काही दिलं, काय दिलं काय घेतलं माहिती नाही, पण निदान पदं तरी त्यांच्याकडे होती आणि तिकीट मिळालं नाही किंवा निवडणुकीत पराभव झाला आणि आता पाच वर्ष विरोधात कसं राहायचं किंवा आमदारकी कशी मिळवायची या विचाया या विषयामुळे जर अशा प्रकारची टीका होत असेल. पण गंमत म्हणजे या सगळ्या टीकेमुळे शिवसेना पक्षातला कारभार कसा चालू होता त्याची एक झलक बघायला मिळते. आता दोन तीन दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे, आमचे चांगले मित्र आहेत आणि खरं ते विदर्भ जन आंदोलन समिती वगैरे तेव्हापासूनच्या काळातली ओळख आहे, पण किशोर भाऊ तिवारी यांनी यांना तर एबीपी माझाच्या डिबेटमध्ये का त्यांनी ते झिरो our वगैरे कार्यक्रमात ते सहभागी झाले होते. त्यांनी काही शिवसेनेला जय महाराष्ट्र केला नाही, ते शेवटपर्यंत उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे निष्ठावान म्हणून होते. आणि खरं आहे की जेव्हा हे सगळं सुशांत सिंग राजपूत, दिशा सालियन वगैरे सगळं प्रकरण जोरात होतं तेव्हा हिंदी माध्यमांवर, इंग्रजी माध्यमांवर उबाठा सेनेची बाजू नेटाने लावून धरायचं काम किशोरी ति किशोर तिवारी करत होते. आणि असं असूनही त्यांनी एका एबीपी माझाच्या कार्यक्रमात भाग घेतला. आठ ते साडेआठ कार्यक्रम झाला आणि पावणे नऊला त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही आता यापुढे एका प्रकारे तुम्ही पक्षाची बाजू मांडू नका. त्यांची हकालपट्टी केली नाही, पण त्यांना पदमुक्त करण्यात आलं, त्यांना त्यांच्याकडची जबाबदारी काढून घेतली. आणि का काढून घेतली तर याचा उल्लेख स्वतः किशोर तिवारींनी केलेला आहे. बघूया ते काय म्हणतात ते ऐकूया. म्हणजे
पक्षाची विचारसरणी पहिले होती कट्टर हिंदुत्वाची, आता सनातनवर शिव्या देत आहे.
आता तो खरगे येऊन म्हणत होता की सनातन हा नाग आहे, याला कुचलून टाका, आर एस एस नाग आहे, कुचलून टाका. स्वातंत्र्यवीर सावरकरवर तर पलटू पलटून वार करतात आणि आमचे लोक फार सौम्य आहेत त्याच्यावर. मला तर काँग्रेसच्या हिंदू विरोधी वक्तव्यावर बोलू नका, तुम्ही चॅनलवर जाऊ नका असं वारंवार सांगण्यात आलं.
कोणाकडून सांगण्यात आलं?
अनिल देसाई बोलले, हर्षल प्रधानांनी मला पाठवलं की तुम्ही जाऊ नका आता, निवडणुकीच्या वेळेस हिंदुत्वाची लाईन घ्याल तर ते बांगलादेशी ज्यांनी निवडून आणलं वरुण देसाईला किंवा याला आदित्य ठाकरेला, यावेळेस जर बांगलादेशी यांच्याकडून नसते तर हे एकही सीट नाही आली. म्हणजे महाविकास आघाडी जर नसती, यांचा कोर वोटर जो होता बाळा,
तुम्ही मोठा आरोप करताय की मुंबईमध्ये काही विशिष्ट समाजाचे किंवा समूहाचे मतं घेण्यासाठी तुम्हाला हिंदुत्वाची जी भूमिका आहे ते मांडण्यापासून पक्षाने थांबवलं.
अरे पक्षाची भूमिकाच नव्हती काँग्रेस सोबत एकही दिवस राहायला नको, एकही.
बघा, म्हणजे पक्षाचे दीर्घकाळचे प्रवक्ते आरोप करतायत की आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई हे बांगलादेशींच्या, अर्थात बांगलादेशी म्हणजे बांगलादेशी मतदान करू शकत नाही, पण जो संशयित बांगलादेशी आहेत, लोकांना कळतं की चेहरेपट्टीवरनं हे इथले नाही आहेत, म्हणजे मुसलमान तर आहेच आहेत पण हे इथले नाही आहेत, महाराष्ट्राबाहेरचे आहेत आणि महाराष्ट्राबाहेरचे म्हणजे बंगाली वाटत असेल तर बहुधा हे बांगलादेशमधनं घुसखोरी करून इकडे तिकडे बोगस I D card मिळवून, आधार कार्ड, निवडणूक I D card वगैरे मिळवून आलेले आहेत. त्यांच्या मतावर वरुण सरदेसाई आणि आदित्य ठाकरे निवडून आलेत आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल तुम्ही बोलू नका, हिंदुत्वाबद्दल बोलू नका, असं पक्षाकडनं किशोर तिवारींना सांगण्यात येत होतं. त्यांनी काही पक्ष सोडला नाही, पक्षांनी त्यांना सोडलं. आणि त्याच्याही याही मुलाखतीत पुढे जाऊन त्यांनी प्रियंका चतुर्वेदींवर अशा प्रकारचे आरोप केलेत. आता खरं तर तिवारी आणि चतुर्वेदी हे तसं बघायला गेले तर उत्तर प्रदेशमधलेच आले, पण किशोर तिवारी अनेक कदाचित स्वतःचं आयुष्य कदाचित अनेक पिढ्या महाराष्ट्रात वसले असतील, त्यांचं काही प्रियंका चतुर्वेदींसारखं नाही की मराठी बोलताच येत नाही, आणि त्यामुळे त्यांच्यावर त्यांनी टीका केली. आणि त्याच्यातही काहीतरी पक्षाचा निधी जो निवडणुकीच्या आधी भाजप असेल किंवा काँग्रेस असेल आपल्या उमेदवारांना निवडणूक लढण्यासाठी निधी पाठवतो, पण उबाठा सेनेत मात्र निधी घेऊन तिकीट दिलं जातं आणि त्याचाही या निवडणुकातल्या पराभवासाठी कुठेतरी एक मोठा योगदान असल्याचं त्यांनी सांगितलं. म्हणजे घुमून फिरून पुन्हा विषय त्याच मुद्द्याशी येतो की बहुधा उबाठा सेनेत आणि त्याच्या आधी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेत तिकिटांची विक्री केली जात होती, पदांची विक्री केली जात होती.
आणि तरी देखील पक्ष यशस्वीपणे चालू होता. म्हणजे कदाचित नरेंद्र मोदींच्या नावावर, भाजपाच्या आधारावर, पडद्यामागे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांकडनं शिवसेनेसाठी, कारण काँग्रेसचा पराभव करायचा तर भाजपाच्या सोबत जो कोणी आहे, आता अजितदादा आहेत, तर त्यांना मदत करायचं काम कार्यकर्ते हे करतात आणि त्यांच्याकडनं होत असलेल्या मदतीवर शिवसेनेचं चालू होतं, चांगलं चालू होतं. पण तरी देखील जे मिळतंय त्याच्यात समाधान नसल्यामुळे उद्धव ठाकरेंना मोह झाला, कदाचित मोह घरात झाला असेल, उद्धव ठाकरेंना त्याच्यात पुढे करण्यात आलं आणि मुख्यमंत्रीपदी बसवण्यात आलं. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री बनवण्याचे स्वप्न बघण्यात आलं, स्वतः मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न, काही कल्पना नाही. आज जी परिस्थिती आहे ती दयनीयपेक्षाही दयनीय आहे. आणि अशा परिस्थितीत जे लोक सोडून चाललेत, म्हणजे जे शिंदेबरोबर सोडून गेले त्यांचं समजू शकतो, कारण तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि एका प्रकारे सिटिंग गव्हर्नमेंट, जे बसलेलं सरकार आहे त्याच्या विरोधात बंड करणं, त्याचे जे काही राजकीय परिणाम होऊ शकतात त्या परिणामांची पर्वा न करता आमदारकी रद्द होण्याची भीती होती, त्याची पर्वा न करता या लोकांनी शिवसेना सोडली होती. पण आता विधानसभेच्या निवडणुकीत एवढा मोठा पराभव झाल्यावर जे शिल्लक राहिले ते तर आता खरं तर राहायला हवे होते, कारण आता कारण जाऊनही काही फारसं मिळणार नाही. म्हणजे जरी एकनाथ शिंदे ऑपरेशन टायगर वगैरे करत असले तरी या लोकांना काही फारसं मिळेल असं मला वाटत नाही आणि त्यांनी राहायला हवं होतं. पण या निमित्तानं ज्या गोष्टी सगळ्या बाहेर येत आहेत की त्याच्यातनं पक्षाची कार्यपद्धती कशी होती आणि सगळ्यांचे आरोप, म्हणजे आता सुषमा अंधारेंचे आरोप त्याच्यात तथ्य आहे, पण ते आरोपही तीच गोष्ट सिद्ध करतात. सुषमा अंधारे तेच म्हणतात, माझ्याकडे स्वतःकडे गाडी नाही, एकच गाडी आहे, ती आत्ताच घेतलेली, तिचे हफ्ते भरते. आणि मग याच्यात उत्तर मिळतं की सुषमा अंधारेंना तिकीट का दिलं गेलं नाही. म्हणजे सुषमा अंधारेंची वैयक्तिक मतं काही असोत, राजकीय विचारधारा काही असो, मला ती बिलकुल पटण्यासारखी नाहीये. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की संजय राऊतांच्या तोडीस तोड, किंबहुना त्यांच्यापेक्षा कितीतरी सरस, कारण संजय राऊत सकाळी उठून भंकस करतात बरेचदा, त्याला काही हे नसतं. सुषमा अंधारेंचे निदान वाचन वगैरे भरपूर आहे, ते संदर्भ देऊ शकतात, संत साहित्याचे संदर्भ देऊ शकतात, मराठी साहित्याचे संदर्भ देऊ शकतात, ते संजय राऊतांच्या त्यांच्या पल्ल्यातली गोष्ट नाही ही. आणि अशा प्रकारे पक्षाची बाजू मांडूनही त्यांना लोकसभेचं तिकीट देणं दूर, विधानसभेचंही तिकीट दिलं नाही, त्यांना आमदारही विधान परिषदेवरही पाठवलं नाही. कदाचित त्यांच्या उत्तरातच या प्रश्नाचं उत्तरही दडलेलं आहे की माझ्याकडे एकच गाडी आहे आणि ती आत्ताच आली आणि मी ती हफ्ते भरते, त्यामुळे तिकीट न मिळाल्याचं कारण ही एकच गाडी आणि स्वतःची गाडी आणि हफ्तेवर घेतलेली गाडी हे आहे का?
पण हा प्रश्न पण आता उपस्थित करावासा वाटत नाही, कारण राजकीयदृष्ट्या एका प्रकारे उबाठा सेनेचा रिलेव्हन्स संपलेला आहे. आता जर उद्या काही भाजप आणि शिवसेनेत काही कलगीतुरा रंगला, एकनाथ शिंदेंनी काहीतरी असं केलं आणि मग पुन्हा दैव उद्धव ठाकरेंवर मेहरबान झालं, कारण दैव उद्धव ठाकरेंवर मेहरबान आहे, कारण जेव्हापासनं त्यांनी शिवसेनेची धुरा सांभाळली तेव्हापासनं लोक म्हणत होते की हे हा पक्ष आता दोन वर्षात संपणार, दोन वर्षात संपणार. पण काहीतरी करून जेव्हा मनसेचा उदय झाला आणि मनसेला तेरा जागा मिळाल्या तेव्हा म्हणले की आता शिवसेना संपलीच. पण उद्धव ठाकरेंचं नशीब जबरदस्त आहे आणि एक एक धक्के पचवत पचवत राणेंचा धक्का पचवला, राज ठाकरेंचा धक्का पचवला आणि तरी देखील शिवसेना मोठी झाली. पंचेचाळीस आमदारांवरनं त्रेसष्ट आमदारांवर स्वबळावर पोचली. त्याच्यानंतर सत्ताही मिळाली, मुख्यमंत्रीपदही मिळालं. पण आता जी अधोगती, आणि ही अधोगती होतानाही जी दुर्दशा साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची झाली त्याच्यापेक्षा बरीच बरी अवस्था. आता ती कशामुळे झाली, ती मनसेमुळे झाली का कशामुळे झाली हा वेगळा मुद्दा आहे. पण विधानसभेत सगळ्यात जास्त आमदार विरोधी पक्षांमध्ये उबाठा सेनेचे निवडून आलेत. पण तरी देखील लोक इतक्या वेगाने जर पक्ष सोडून जात असतील तर या पक्षाच्या कार्यपद्धतीबद्दल ही मिळालेली, म्हणजे मर्सिडीजच्या पावतीची मिळालेली मर्सिडीजची पावती मिळेल की नाही माहिती नाही, पण या पक्षाच्या कार्यपद्धतीबद्दलची ही पावती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.